श्री भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त परशुराम चौक काबरानगर येथे त्यांच्या प्रतिमेला अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी, आमदार बालाजी कल्याणकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष निखिल लातूरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मुकुंद जवळगावकर, भाजपाचे श्रद्धा चव्हाण, अनिल डोईफोडे, जिल्हाध्यक्ष विजय जोशी, अशोक माडवेकर, प्रलोभ कुरुलक प्रलोभ कुलकर्णी, प्रीती वडळकर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
मंडळी नमस्कार. मी पंडित अतुल शास्त्री भगरे. मी खरं आज नांदेड नगरीमध्ये आलेलो आहे आणि त्याला कारण असं आहे की महाराष्ट्रातले सर्वात कुशल संघटक असणारे आदरणीय श्रीयुत निखिलजी लातूरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतिवर्ष होणारा भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्ताने म्हणून हा उत्सव आज या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहे. या निमित्ताने या चौकाचं देखील नामकरण आपण करतो आहे. या चौकाच्या नामकरणानंतर संध्याकाळी या ठिकाणी ब्राह्मण, ब्राह्मणत्व आणि ब्राह्मण्य याच्यावर आपल्याला आजचं प- प्रवचनाचा देखील कार्यक्रम संध्याकाळी या ठिकाणी व्हायचा आहे. आणि म्हणूनच अतिशय सुंदर अशी ही संकल्पना गेल्या अनेक वर्षांपासून या नांदेड नगरीमध्ये होती, याचं एक समाधान आहे. आपल्याला कल्पना असेल की मी स्वतः नाशिकला असतो, पण तरी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला यावंसं वाटलं आणि रात्रभर प्रवास करून मी या ठिकाणी का आलो, तर त्याचं कारणच असं की मला देखील हा सोहळा बघण्यासारखा आहे आणि त्या उत्सुकतेपोटीच मी खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. आणि या सगळ्या मंडळींचं इतकं भरभरून प्रेम प्राप्त होतं आहे, यातच खऱ्या अर्थाने आजच्या या उत्सवाची सांगता आहे असं मला वाटतं.